आशीर्वादाच्या 1000 पट जास्त शक्ती शापामध्ये आहे.
बर.
एखाद्याचं जर 10% बरं होत असेल आशीर्वादानं तर 1000% वाईट शापानं होत. तृतीयपंथी व्यक्तीमध्ये जबरदस्त शक्ती असते, त्याच्या आशीर्वादात पण आणि त्याच्या शापात. ह्या दोन रेषा पूर्ण दूर होत्या. तिला ते सांगितलं की तुझ्या लाईफमध्ये पुत्र पती सुख नाही आहे काही. तर ती काय म्हटली, माझं लग्न झालं पाहिजे. त्या एका तृतीयपंथी यांनी तिथं प्रार्थना केली, त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिला म्हणजे जा बेटा तेरी शादी हो जाएगी. वर्षभरात त्या दोन रेषा हळूहळू हळू जवळ यायला लागल्या. आणि ज्या दिवशी त्या रेषा जुळल्या का त्या दिवशी तिचा फोटो फेसबुकवर एका पुण्यातल्या मुलाने बघितला आणि त्या मुलाने तिच्याशी लग्न केलं. राजा दशरथाला मूलबाळ होत नव्हतं.
बर.
जर चांगल्या माणसाचा शाप जर असेल तर ह्या गोष्टी बदलू शकतात, नशिबातल्या गोष्टी बरं. आता श्रावण मेला म्हटल्यानंतर त्याचे जे आई वडील आहे ते काय म्हटले की आमचा एकुलता एक आधार होता, तो जसा मेला का पुत्र पुत्र कर तसा तू मरशील. तो जो त्यांच्या अंतःकरणातून शाप निघाला आणि त्या आई वडिलांनी जीव सोडला. अंध आई वडिलाचा शाप खरा होण्यासाठी देवाला त्याचे नियम मोडून तिथं जन्म घ्यावा लागला. हे शापाची ताकद आहे. कमान से गया तीर और जबान से गया शब्द कभी वापस नहीं आता.
बरं, आता घरात सासू सुनेचं पण कधी कधी बोलताना असं एकमेकीला होतं, ते पण शापातच घडलं जातं.
आता परत सांगतो तुम्हाला, बरं झालं तुम्ही हा विषय काढला.
नमस्कार मित्र हो, ब्रेनमध्ये बत्ती पेटवणाऱ्या या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत पुन्हा एकदा आहेत डॉक्टर रवींद्र गिरी सर. सर, आपला विषय चालला होता की शाप आणि आशीर्वाद. तर शाप आणि आशीर्वाद तुम्ही तुमच्या अभ्यासानुसार कसं समजवाल?
जय गुरुदेव. गेली 2 दिवस आपण इथे या फार्म हाऊसला मुक्कामी आहेत आणि किती इथं शांत वातावरण आहे. तर शाप आणि आशीर्वाद ह्याच्यातला फरक सांगताय तुम्हाला. आशीर्वादाच्या 1000 पट जास्त शक्ती शापामध्ये आहे.
बर.
1000 पट शक्ती शापामध्ये आहे. जी गोष्ट आशीर्वादानं होत नाही का ती गोष्ट शापानं होते. जी गोष्ट एखाद्याचं जर 10% बरं होत असेल आशीर्वादानं तर 1000% वाईट शापानं होते. म्हणून माझे गुरु म्हणायचे, बेटा किसी का आशीर्वाद नहीं लिया तो चलेगा, पण किसी की बददुआ नहीं लेने का. कोणाचा तळतळाट नाही घेतला पाहिजे. मग तो तळतळाट कुठल्याही क्षेत्रातला असेल ना, वैद्यकीय क्षेत्रातला असो, व्यापारिक क्षेत्रातला असो, तुमचा सामान्य क्षेत्रातला असो, जाता जाता सुद्धा काही माणसं जाता जाता एखाद्या कुत्र्याला दगड मारतात, तो पण तळतळाट, तो पण शापच आहे. ते त्याच्या अकाउंटला जमा होतो, तो भरावाच लागतो. त्यातल्या त्यात तृतीयपंथी जी व्यक्ती आहे आता ह्या व्यक्तीमध्ये एक शापाची विशेष शक्ती असते.
बर.
देव जर का एखाद्याची काही शक्ती काढून घेतली तर त्याला एक विशिष्ट शक्ती देतो.
हं.
काळी गाय, काळी मांजर, काळा कुत्रा याच्यात विशेष शक्ती सांगितली ना.
बर.
तशीच तृतीयपंथी व्यक्तीमध्ये जबरदस्त शक्ती असते, त्याच्या आशीर्वादात पण आणि त्याच्या शापात पण.
बर.
पण आपण आता कम्पेअर करतो शाप आणि आशीर्वाद. मी तुम्हाला त्या तृतीयपंथी व्यक्तीच्या आशीर्वादाची एक गोष्ट सांगेल, माझ्या जीवनात घडलेली, माझ्या नर्सच्या बाबतीत.
हं.
तर पहिले शाप आणि आशीर्वाद हे कम्पेअर करू आपण.
हं.
राजा दशरथ, देवाचा बाप, रामचंद्र प्रभू रामचंद्राचे वडील राजा दशरथ.
हं. हं. हो. हो.
राजा दशरथाला मूलबाळ होत नव्हतं आणि राजा दशरथ यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला.
हं. बर.
आणि ते यज्ञ करताना प्रत्यक्ष नारद आले आणि नारदानी विचारलं की बा यज्ञ करत आहे तू कशासाठी? त्या पुत्रकामेष्टी मुलासाठीच होते, पण मूलबाळ होण्यासाठी गुरु वशिष्ठांनी सांगितलं.
हं. हं.
वशिष्ठ त्याचे सद्गुरू होते आणि वशिष्ठाला माहित होतं की याच्या नशिबात मूलबाळ नाही, तरी आपण यज्ञ करू. तर गुरु काय करतात, सद्गुरू त्यांना माहित असते तुमच्या लाईफमध्ये हा बॅड पॅच आहे, तुम्हाला काही मूलबाळ होणार नाही, पण होईल हे आशा दाखवते आणि त्याचं जीवन तेवढं आनंदात निघून जाते की तुझं चांगलं होणार आहे, तुझं चांगलं होणार आहे.
हं. हं. हं.
आणि तो तेवढा त्याचा कालखंड हा निघून जातो. कोणी काही लाख वर्ष जगणार नाही, आहे तेवढंच आयुष्य त्याचं.
बरोबर.
ते आयुष्य फक्त आनंदात गेलं पाहिजे, सुखात समाधानात गेलं पाहिजे.
हं.
त्यासाठी पुत्रकामेष्टी यज्ञ दशरथ राजांनी केला.
हं.
हा विष्णूकडे गेला. कोण? नारद.
बर.
तो त्याला तिन्ही लोकात फिरत होता.
हो, हो.
विष्णू लोकामध्ये <laughs> विष्णूकडे गेला. भगवान विष्णूला विचारलं की राजा दशरथ पुत्रकामेष्टी यज्ञ करते. विष्णून सांगितलं की त्याला मूलबाळ नाही, त्याच्या नशिबात मूलबाळ नाही म्हणून. नारद इकडून तिकडे लावून द्यायला एक नंबर, वरून सरळ खाली आला आणि राजा दशरथाला म्हणाला तुझ्या नशिबात तर मूलबाळ नाहीये. आता देवर्षी नारद, देवाचा ऋषी देवर्षी नारदाने सांगितल्यावर राजा दशरथाला रडायला म्हणजे तो दुःख झालं भयंकर. त्यावेळी त्याचे जे सद्गुरू होते वशिष्ठ, त्यांची संकल्पसिद्धी फार पॉवरफुल होती.
हं. बर.
इच्छेनं सगळ्या गोष्टी घडून आणायचे ते. त्यांना माहित होतं की माझ्या इच्छेनं, म्हणजे स्वतः सद्गुरू वशिष्ठ होते, त्याच्या इच्छेनं काही होणार नाही, किती ताकद लावली तर. त्यासाठी त्याला एखाद्या चांगल्या माणसाचा शाप पाहिजे होता.
बर.
जर चांगल्या माणसाचा शाप जर असेल तर ह्या गोष्टी बदलू शकतात. नशिबातल्या गोष्टी बरं सांगतो, तुमच्या नशिबात जे गोष्ट नाही ती शापानं बदलते, आशीर्वादानं तेवढी बदलत नाही.
बर. हां.
शापातली ताकद सांगतो तुम्हाला. त्या सद्गुरू काय म्हटला तो वशिष्ठ राजा दशरथला की तू काळजी नको करू, तुला मुलगा होईल, तुला पुत्रप्राप्ती होईल, फक्त तू एक काम कर, मी सांगतो, थोडे दिवस जाऊ दे आणि मी सांगतो तसं कर. ह्यानं काय केलं, संकल्पना आपल्या विचाराने सगळं योजना केली. त्या रस्त्याने एक अंध आई वडील जात होते आणि त्यांचा मुलगा श्रावण त्याला तीर्थयात्रेला घेऊन चालला होता. आणि त्यांनी ते अंध असल्यामुळे त्यांना कावडमध्ये ठेवले, त्यांनी तो खांद्यावर घेऊन जात होता मुलगा. अतिशय आज्ञाधारक मुलगा, त्या आई वडिलाचा शेवटचाच तेवढा आधार आणि त्यांची जेवढी इच्छा होती, ते पण सत्पुरुष होते दोघे आई वडील, त्यांचा एकुलता एक मुलगा.
बघा, जे दिव्यांग लोक असतात ना, त्यांच्या हातून पाप घडत नाही कधी.
बर.
ते कोणाकडे वाईट नजरेनं बोलत नाही, त्यांना चांगलं वाईट दिसत नाही, त्यांचा आत्मा शुद्ध असतो, ते मुळातच सिद्ध पुरुषच असतात.
बर. हो.
तर ते काय झालं की ते रस्त्यानं प्रवासाला निघाले. ह्यांनी काय केलं, वशिष्ठ ऋषींनी दशरथाला सांगितलं की तू आज शिकारीला जा. तो शिकारीला त्याचं प्रयोजन केलं. शिकारीला प्रयोजन केल्यानंतर यानं संकल्पाने त्यांच्या आईवडिलांना तहान लावली. ह्याला संकल्पाने तिथं दशरथ राजाला नेलं. तो शिकारीला बसला, पाण्याजवळ कोणतरी शिकारी येईल म्हणून. त्यानं आईवडिलाला ठेवलं श्रावणानं, आणि तो जो पाण्याची शागल झारी म्हणतो ना, ती वस्तू घेऊन, पाण्याची बॉटल म्हणा झारी म्हणा, तो घेऊन पाणी आणण्यासाठी तिथे गेला. तर तिथे ते पाणी भरण्यासाठी त्याचा बुडबुड बुडबुड आवाज झाला ना, राजाला वाटलं कोणीतरी इथं प्राणी आलेला आहे शिकार करायला. त्याने असा जोरात बाण मारला. तो बाण सरळ जाऊन श्रावणाच्या वृक्षस्थळी लागला आणि तो ओरडला. तर दशरथ राजाला फार वाईट वाटलं, काहीतरी आपल्या हातून वाईट घडलं. तो गेला तर त्याला फार दुःख झालं, दुःख झालं भयंकर, आतूनच दुःख झालं की बाबा ह्या आपल्या हातून एक मनुष्यवधाचा गुन्हा झाला विनाकारण, निष्पाप प्राण्याचा. तर तो म्हटला की ठीक आहे, तुम्ही एक काम करा, हे पाण्याची झारी जी आहे, हे पाण्याची झारी तुम्ही घेऊन माझ्या आई वडिलांना जा, त्यांना भयंकर तहान लागली, पण त्यांना सांगू नका श्रावण मेला म्हणून, एवढं माझ्यासाठी करा म्हणे, माझे तुमच्यावर काही आरोप नाही म्हणे, तुम्ही काही मला जाणून बुजून मारलं नाही. हे राजा दशरथ अति दुःखाने गेला, जड पावलाने. दिव्यांग लोक आहेत ना, अंध व्यक्ती पावलावरनं ओळखते कोण आलं ते. त्यांनी तिथे थोडं दूर पावलं वाजल्यावर यांनी त्याच्या वडिलांनी आवाज दिले, श्रावणा आला का रे, तुला आमचा फार त्रास होतो म्हणे, पाणी आणावं लागते, हे आणावं लागते, बाळा बोलत का नाही म्हणे.
बर.
हा बोलत नव्हता. याला वाटलं आपण जर बोललो तर हे पाणी नाही पिणार.
ओळखलं जाईल.
याने नेऊन ते पाणी त्याच्या तोंडाला लावलं. पाणी तोंडाला लावल्यानंतर काय झालं की ते कुठं पाणी पित होते, ते म्हणे तू बोलत का नाही, ते तू बोलत नाही तर आम्ही पाणी नाही पिणार म्हणे. कोण म्हटले?
आई वडील.
आई वडील श्रावणाचे. तू बोलत नाही तर आम्ही पाणी नाही पिणार म्हणे. तर शेवटी यांना राहून त्याला सांगावंच लागलं की आता पाणी तर पिले पाहिजे. की त्यांना सांगितलं, महाराज माझ्याकडनं चुकी झाली, माझ्याकडनं बाण लागला आणि श्रावण मेला. आता श्रावण मेला म्हटल्यानंतर त्यांचे जे आई वडील आहे त्यांनी एकदम दुःख झालं त्यांना अपार. त्यांना दुःख झाल्यावर ते काय म्हटले की आमचा एकुलता एक आधार होता आणि तो जसा मेला का पुत्र पुत्र कर तसा तू मरशील. ऍक्च्युली ती घटना माझ्या डोळ्यासमोर दिसते, आता मी सांगतोय ना, म्हणजे ती अनुभवतो मी, कदाचित माझं मन पण तेवढं. तर तू पण पुत्र पुत्र करून मरशील म्हणे.
तो जो त्यांच्या अंतःकरणातून शाप निघाला आणि त्या आई वडिलांनी जीव सोडला. त्यांनी जो जीव सोडला का, राजा दशरथाला फार वाईट वाटलं. तो आला आणि वशिष्ठाला सांगितलं अशी अशी घटना घडली. वशिष्ठ आनंदाने उड्या मारायला लागला.
हं.
बस मला जे अपेक्षित होतं ते घडलं म्हणे, आता तू बाप होणार.
हं.
त्या अंध आई वडिलाचा शाप खरा होण्यासाठी देवाला त्याचे नियम मोडून तिथं जन्म घ्यावा लागला. हे शापाची ताकद आहे. म्हणून कोणाचा आशीर्वाद नाही घेता आलं तर चालेल, पण कोणाचा शाप नका घेऊ कोणी कधी. अनेक उदाहरणं आहेत. आता हे झालं सतयुगातलं, आत्ताच्या काळात सुद्धा इतके उदाहरणं आहेत शापाचे की तुमच्या गावात सुद्धा बऱ्याच गोष्टी घडत असेल.
हं. हं.
एखाद्या गरीब कामगाराचे पैसे असेल, 1-2 महिन्याचा पगार कोणी नाही दिला, त्या कामगारांना नुसतं म्हणलं बघ तो पोटदुखी अशी लागल तुझ्या मागं की तळतळून मरशील, तुझ्या माणसाच्या मागं पोटदुखी लागलेली आहे की ती दवाखाने करू दे, त्याची पोटदुखी थांबत नाही.
हं.
इच्छाशक्ती आहे ना शेवटी. शापामध्ये ताकद आहे, आशीर्वादामध्ये पण ताकद आहे.
हं.
मी त्या आता विषय निघाला तृतीयपंथी लोकांचा, तर आम्ही एकदा, मी, माझा मुलगा, दोन छोटे मुलं, आई वडील, आम्ही महाबळेश्वरला फिरायला गेलो आणि तिकडून 2-3 दिवसांनी आलो. तर आमच्यासोबत आमची एक नर्स होती. आता त्या नर्सचं नाव मी इथं सांगत नाही, पण मी तिला एक टोपण नाव ठेवलं होतं, लंकी.
बर.
<laughs> ते श्रीलंकेमध्ये रावणाच्या लंकेमध्ये एक लंकीन नावाची राक्षसीण होती.
हां.
ती तिच्या एंट्रीशिवाय कोणी आतमध्ये पास होत नव्हतं.
हं.
हनुमंताला पहिले ती भेटली होती <laughs> म्हणून ती गेटवरच असायची, माझ्यापर्यंत कोणाला येऊ द्यायची नाही ती, म्हणून तिचं नाव मी लंकी ठेवलं.
हं. हं.
तर तिच्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या अशा, तर तिला वैवाहिक सुख नाही भेटलं, तिच्या नशिबातच नव्हतं.
हं. बर.
तर तिच्या दोन हातावर अशा काही रेषा आहे, जो पती पत्नीला जो हे मिळतो, आनंद मिळतो किंवा ते सुख मिळते त्यांचं वैवाहिक सुख, कुटुंबाचं सुख, ते तिच्या हातावर नाही आहे.
हं. बर.
त्या दोन रेषा, ह्या दोन रेषा पूर्ण दूर होत्या,
बर.
ह्या पूर्ण दूर दूर रेषा होत्या. आणि तिच्या नशिबात तिला ते सांगितलं की तुझ्या लाईफमध्ये पुत्र पती सुख नाही आहे काही.
लग्नाच्या आधीच सांगितलं होतं?
नाही. तिचे दोन लग्न झाले होते, तिथं प्रॉब्लेम झाली तिच्या लग्नामध्ये.
बर. हो.
मग त्याच्यानंतर ती आमच्याकडे कामाला आली होती.
हं.
कामाला आल्यानंतर जेव्हा तिचं लग्न जमत नव्हतं किंवा बाकी अशा गोष्टी तिच्या लाईफमध्ये सुख नव्हतं, आणि ती मी सांगितलं दोन रेषा दूर आहे तुझ्या लाईफमध्ये, ती गोष्ट काही येणार नाही. पण जेव्हा आम्ही महाबळेश्वरनं फिरून आलो, बघा आता इथून खरी स्टोरी सुरू होते ती.
हं. हं. बर.
आम्ही हॉस्पिटलमध्ये एंट्री केली, आमची गाडी हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये लावली आणि ओपीडीत गेलो. तो ओपीडीत गच्च पेशंट बसले होते. त्यात दोन अतिशय सुंदर मुली होत्या,
हं.
दोन सुंदर मुली होत्या आणि त्या फॉरेनर सारख्या दिसायच्या. तर मी विचार केला की आपल्या हॉस्पिटलमध्ये इतक्या सुंदर मुली कधी नाही आल्या, कोण असतील भाऊ ह्या?
बर.
तर माझी गाडी आम्ही जशा एंट्री केल्या हॉस्पिटलमध्ये ओपीडीत, त्यांनी अशा टाळ्या वाजवल्या.
आणि आम्हाला म्हणे की काहीतरी द्या तुम्ही. ते तृतीयपंथी होत्या दोघी जणी. तर मी माझ्याकडे 500 रुपये होते. मी कुठल्याही याच्यावर जाऊ द्या, सिग्नलवर वगैरे, मी 100 रुपये 500 रुपये जे काय असेल माझ्या जो पहिली नोट जे येईल मी त्या लोकांना देऊन टाकतो. ते 500 रुपये मी त्या लंकीजवळ दिले. लंकीला म्हटलं तू त्यांना दे. ते लंकीनं ते दोन्ही ती नोट घेतली आणि त्या दोन लोक व्यक्तीला दिली. मी आपल्या उपीडीत गेलो. त्यानंतर ते दोघं जण तिला म्हणे बेटा तेरी इच्छा काय आहे, तेरी इच्छा काय आहे? तर ती काय म्हटली, माझं लग्न झालं पाहिजे, माझं लग्न झालं पाहिजे म्हणे.
बर.
ती म्हणे ठीक आहे म्हणे. त्या दोघींनी आतल्या खोलीत एक आम्हाला चादर दे म्हणे. ती चादर ठेवली त्यांनी एकाने तिच्यातल्या, तिथं तिनं प्रार्थना केली. त्या एका तृतीयपंथीयांनी तिथं प्रार्थना केली, त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिनं त्या लंकीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिला म्हणे जा बेटा तेरी शादी हो जाएगी, जा बेटा तेरी शादी हो जाएगी. त्यानंतर काय झालं, वर्षभरात त्या दोन रेषा हळूहळू हळू जवळ यायला लागल्या.
बर.
त्या रेषा एकमेकाला जुळल्या आणि ज्या दिवशी त्या रेषा जुळल्या का त्या दिवशी तिचा फोटो फेसबुकवर एका पुण्यातल्या मुलांनी बघितला, पिंपळे गुरवच्या, आणि त्या मुलाने तिच्याशी लग्न केलं.
बर.
आता पुण्यामध्ये आहे ती, तिला 2 मुलं आहेत.
आता दोघं. वा.
ती जेव्हा फोटो काढू नको म्हणे असा हात केलता माझ्या मुलानं तिनं, तेव्हा तिचा हात आहे त्याच्यामध्ये ते दोन रेषा दूर गेलेले आहेत. आता जाऊन जर आपण तिचा नवीन फोटो घेतला त्याच्यात जुळलेला फोटो पण येईल.
बर.
जाऊन एक तिचा फोटो घेऊ तिच्या हाताचा, की तिचा बाईट पण घेऊ वाटल्यास.
नक्की.
तर ह्या गोष्टी आहेत. तर आशीर्वादामध्ये निश्चित ताकद आहे, पण ते तशा प्रकारचे तसे लोक पाहिजे. शापामध्ये तर कोणाच्याही आहे, कोणाचंच मन विनाकारण दुखवायचं नाही. हो बघा, माझं नेहमी वाक्य असते, सगळ्यांना सांगणं आहे, तुमच्याकडे 1 रुपया असो, 1 लाख असो, 1 करोड असो, तुम्ही आहे तेवढंच आयुष्य जगणार आहे. तुमच्याकडे जास्त पैसे झाले पण तुम्ही जास्त आयुष्य नाही जगणार. हा, तुमच्याकडे 1000 कोटी आहे म्हणजे 1000 वर्ष आयुष्य नाही तुमचं, आहे तेच आयुष्य आहे. धीरूभाई अंबानीकडे काय पैशाला कमी होती का?
नाही.
एक सेकंद आयुष्य वाढू शकले नाही ते. आपले माजी मुख्यमंत्री, त्यांचं लिव्हर थोडंसं प्रॉब्लेम होतं, चांगला माणूस होता, गोरगरिबाचा मदत करायचा.
हो.
त्यांचा मुलगा डॉक्टरला म्हटला की ते लिव्हर ट्रान्सप्लांट करा, मी 500 कोटी देतो. डॉक्टर मला 1000 कोटी दिले तरी वाचणार नाही आता. प्रत्येकाचं लाईफ ठरलेलं आहे गुरु. मग कशाला धावपळ करता तुम्ही, कशाला खोटं आव्हानून जगता तुम्ही? तुम्ही ॲज it is जगा, जे आहे ते, हे असं असं आहे बाबा, हे की नाही? ते लोक की नाही, उस डोंगा पर रसन होई डंगा, काय भुलली या वरची या रंगा. बाहेर रूपालाच भुलतात लोक, आत काय त्यांना कळतच नाही. बेगडी आयुष्य जगतात लोक. बेगड म्हणजे बेगड, आमच्याकडे ते बैलाचं जे शिंग असते ना, त्याच्यावर ते सोन्याचा वर्क लावतात आणि ते शिंग सोन्याचं वाटते.
बरोबर सर. हां.
ते नुसतं वरचा बेगड असते, कवर असते, आतमध्ये हाडूकच येते. तसं प्रत्येक माणसाचं आहे.
ते दाखवण्यासाठीच जगण्यात आयुष्यात चाललं लोकांचं.
हं.
मी असा हो, मी अमुक आहो, मी तमुक आहो. आणि सगळ्यांनी स्वतःला लेबल लावून घेतलं. मी फार मोठा डॉक्टर आहे, मी फार मोठा वकील आहे, मी फार मोठा आहे, मी कोणते तरी आमदार आहे, मी खासदार आहे. काही नाही, सगळ्यांचे 10 ग्रॅम राखच होणार आहे. काही हे कळलं पाहिजे.
हं.
आणि हे माया कळू देत नाही, माया कळू देत नाही.
हं. हं.
तुमच्याकडे बघा, तुमच्या खिशात 10 रुपये असू द्या, 20 रुपये असू द्या, 50 रुपये असू द्या, तुम्ही जाताना एखादा भिकारी म्हटला की बा मला भूक लागली, वडापाव घेऊन देता तुम्ही.
हं.
पुणे नाशिक रोडवर एवढे ऍक्सिडेंट होतात, कित्येक नेते असे आहेत की त्यांच्याकडे हजारो करोड पडलेले आहे, पण त्यांना असा विचार येत नाही की बा आपल्या आईच्या नावानं म्हणा किंवा कोणाच्या समाजाच्या नावानं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावानं एक धर्मादाय हॉस्पिटल करून टाकू आणि फक्त 1-2 कोटीचं तिथं सिटी स्कॅन मशीन देऊन टाकू, गोरगरिबाचे सिटी स्कॅन फ्रीमध्ये होतील.
हं. हं.
बुद्धी देत नाही देव. वडापाव सुद्धा खाऊ घालायची बुद्धी नाही देत देव, बुद्धी देत नाही देव. ही माया आहे. माया त्याला एवढं एवढं गुरफटून टाकते की 10 करोड आले की 1000 करोड, 1000 करोड आले की 10,000 करोड, 100 करोड, असे हे चालतच राहते त्याची.
हं. हं.
त्याचा भूक कधी क्षमत नाही त्याची. आणि ते माणसं सुखी आहे, <laughs> दिवसभर काम करतात, संध्याकाळचं निवांत झोपतात.
ऍक्च्युअल आयुष्य ते जगतात.
ऍक्च्युअली आयुष्य ते जगतात, <laughs> ऍक्च्युअली आयुष्य ते जगतात.
पण शाप मिळाला त्याला उशाप पण असेल की काहीतरी तो थांबवण्याचा, मिटवण्याचा.
हा हा, ज्यानं शाप दिला का, समजा एका व्यक्तीने शाप दिला, त्या माणसाला जाऊन त्यानं माफी मागितली पाहिजे, ज्यानं त्रास दिला त्यानं.
बर
जिथून ती एनर्जी आली तिथं जाऊन त्याला जर का म्हटलं तर ते माइल्ड होते, बंद होत नाही.
बर.
कमान से गया तीर और जबान से गया शब्द कभी वापस नहीं आता. तीर कमान से, शब्द जुबान से, गया हुआ वापस नहीं आता.
माफी मागितली तर ते बऱ्यापैकी.
ते माइल्ड होते, त्याचं प्रमाण कमी होते, पण होते.
बरं, आता विषय शापाचा आहे म्हणून घरात सासू सुनेचं पण कधी कधी बोलताना असं एकमेकीला होतं, तर ते पण शापातच घडलं जातं.
आता परत सांगतो तुम्हाला, बरं झालं तुम्ही हा विषय काढला. डॉक्टर वेदना देतो का? शाप म्हणजे वेदना, परपीडा ते पाप.
हं.
शाप म्हणजे परपीडा, पीडा देणं. डॉक्टर एखाद्याला इंजेक्शन टोचते, त्याला लई वेदना होते, ते पाप नाहीये, त्याच्या चांगल्यासाठी दिलेली वेदना आहे.
हं.
शिक्षक विद्यार्थ्याला मारते, विद्यार्थी लई चिडते, ते नाही.
हं.
शिक्षकाचा हेतू चांगला असतो.
हं.
तुमचा हेतू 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 महत्वाचा आहे ना.
हेतू.
सासू सुनेला चांगल्यासाठी करत असेल तिचा सुन, पण असूया पोटी बाबा माझ्या मुलीला काही गोष्टी हे झाल्या पाहिजे आणि सुनेला भेटल्या नाही पाहिजे, असं ज्या सासूला वाटते का, त्या सासूला त्रास होतो.
हं.
बरं झालं, याच्यातून एक गोष्ट सांगतो मी.
हं.
माझ्याकडं पुणे जिल्ह्यातून एक जोडपं उपचारासाठी यायचं आणि त्या बाईला प्रेग्नन्सी राहत नव्हती, त्या मुलीला प्रेग्नन्सी राहत नव्हती. तर माझ्या मते ह्यांना ह्या महिन्यात प्रेग्नन्सी राहायलाच पाहिजे, हे माझा अंदाज, मागं मला काही जे व्हिजन दिसते त्या तिला प्रेग्नन्सी राहिली आणि तिची पाळीची तारीख 8 दिवस पुढे ढकलली आणि तिला परत पाळी आली. असं 3दा झालं. मग मी त्या ताईला बोलवलं, त्या मुलीला बोलवलं, तिला म्हटलं तुला एक उपाय सांगतो म्हटलं, ते केला तर तुला प्रेग्नन्सी राहील म्हटलं. ते म्हणे काय सर? म्हटलं तू स्वतः स्वयंपाक करायचा सकाळी, सकाळचा सकाळी खायचा, संध्याकाळी करायचा, संध्याकाळी संध्याकाळी खायचा, आणि तुला प्रेग्नन्सी राहिलेली माझ्याशिवाय कुणालाच सांगायचं नाही, तुझ्या नवऱ्याला नाही, कुणालाच नाही. हो सर म्हणे. मग तिनं तसा स्वयंपाक करणं सुरू केलं. 1 महिन्यात तिला प्रेग्नन्सी राहिली. तिला म्हटलं तू MC आल्यासारखे कपडे वगैरे पॅड वगैरे घे, घरी सांग मला पाळी आली म्हणून, कुणालाच सांगायचं नाही म्हटलं. तसं सांगितलं तिनं. दुसरा महिना झाला. दुसऱ्या महिन्यात तिच्या मिस्टरांना सांगितलं की तुमची मिसेस प्रेग्नंट आहे, पण हे गोष्ट तुम्ही कोणाला दोघांना सांगायची नाही, नाहीतर तिला पाळी येईल. तिला सांगितलं स्वतःचा स्वयंपाक स्वतः करायचा. तिसरा महिना झाला. त्या मुलीचे सासू सासरे मला म्हणे काय तुमच्याकडे नुसते हेरदाराच मारायली कोणी आमची सून मुलगा काय त्यांना काही रिझल्टच येऊन नाही राहिला. मी हसलो, मला माहित होतं हे का विचारलं. म्हणलं ठीक आहे, शांत राहा जरा, होईल सगळं ठीक. चौथ्या महिन्यामध्ये त्या पोरीला म्हटलं आता तू सरळ माहेरी जायचं आणि डिलिव्हरी होऊनच इकडे यायचं म्हटलं. तर ती पोरगी माहेरी गेली. तिला म्हटलं अजिबात इकडे यायचं नाही. मग चौथ्या महिन्यात तिनं घरच्यांना सगळ्यांना सांगितलं की मला प्रेग्नन्सी आहे, 4 महिन्याची प्रेग्नन्सी आहे, सोनोग्राफीत आत्ताच कळलं मला. आणि मग ती माहेरी गेली. तिच्या नवऱ्याला सांगितलं होतं सगळं. माहेरी गेल्यावर तिला एका त्यांच्या घरी डेथ झाल्यामुळे तिला बोलवलं. परत ती सासरी आली, त्या पोटात दुखायला सुरू झालं. तिला म्हणलं पटकन माहेरी जा. ती माहेरी गेली, तिची डिलिव्हरी पण झाली, तिचा <laughs> मुलगा पण झाला. ह्या केसमध्ये काय व्हायचं, तिच्या सासू आहे का त्या सुनेच्या जेवणामध्ये गपचूप पाळी यायची गोळी टाकायची.
हो,
ती सासूच तिला प्रेग्नन्सी राहू देत नव्हती.
बर.
अशा बऱ्याच केसेस आहेत की त्याच्यामध्ये सासू सुन्यांचं युद्ध चालते. <laughs> हे डॉक्टरांना कळलं पाहिजे. डॉक्टरला त्यांची मानसिकता, थॉट प्रोसेस, घरातल्या चेहरे पहिले की त्यांचा स्वभाव कळला पाहिजे, हे लोक कसे आहेत, काय आहे, त्यांचा विचार प्रणाली काय. आजकाल डॉक्टर काय करतात, तुम्हाला भरमसाठ टेस्ट लिहून देतात, जा घेऊन या. ते टेस्ट आल्या का, त्या टेस्ट बघून इकडं उपचार करतात. त्या पेशंटकडे पाहतही नाही, त्याची हिस्ट्री पण प्रॉपर घेत नाही, त्यांना वेळही नाही देत. मला म्हणतोय, मला वाटतं 100 पेशंट पाहायचे ना, 4च बघा, पण त्यांना पूर्ण वेळ द्या, त्यांना पूर्ण शंका निरसन करा त्यांचं.
तो अपेक्षेने आलेला असतो.
हा पेशंट आले असते. हा आता लास्ट शापाचं उदाहरण सांगतो परत.
की कुठलीही गोष्ट माझ्या इच्छेच्या विरोधात, कुठलीही गोष्ट माझ्या इच्छेच्या विरोधात माझ्या मित्रांनी नाही करायची.
बर.
म्हणजे बरेच लोक म्हणतात सर तुम्हाला भेटायला यायचं, म्हणतो मी नका येऊ, तुम्ही मला भेटायला येऊ नका. हा माझा जर मूड चांगला असेल, मी जर म्हटलं तरच या. आता परवाच्या दिवशी सोनई गावून दोन मुलं आले आणि इथंच मी फार्म हाऊसलाच होतो. आम्ही सर तुम्हाला भेटायला आलो म्हणे. तर मी म्हटलं मी गणपतीजवळ येतो म्हणे. ते गणपतीजवळ आले. त्यांनी बराच वेळ माझा वेळ घेतला. तर मी म्हटलं तुम्ही मला असं भेटायला येऊ नका, मी जेव्हा तारीख सांगतो तेव्हा या, अचानक येऊ नका. नाही नाही मला हे आहे मला तसं, ते त्यांचं संकट निरसन केलं. त्याच्यात माझी चिडचिड झाली थोडी. जाताना त्यांचे दोन ॲक्सिडेंट मरता मरता वाचले बरं दोघे जण, थोडक्या थोडक्याने गेले दोन. त्यांनी सांगितलं मला सर आमचे दोन ॲक्सिडेंट असे झाले म्हणे. तर ते ॲक्सिडेंट होणारच असते, तुमच्या नशिबात ॲक्सिडेंट होणारच असते. पण ते ॲक्सिडेंट होताना नुसतं खर्चटायचं, घासून गाडी जायची की तुमचे हातपाय मोडायचे, हे तुमच्या साधनेवर तुमच्या पुण्यकर्मावर पण अवलंबून असतं. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, मला भेटताना मी जोपर्यंत म्हणत नाही का की या या वेळेस तुम्ही या तेव्हाच या, मला वेळ आताच आहे असा आहे, त्यांनी यायचंच नाही. माझ्या दवाखान्यातले तुम्ही सूचना वाचा आणि नंतरच माझ्याकडे या, नाही का. अशी गोष्ट आहे. शाप म्हणजे काय मनात हे
तुम्ही आशीर्वाद देऊन कुणाचं बदललंय का जगणं?
नाही, तो इगो होईल. तसं जर म्हटलं तर इगो होईल. मी फक्त माध्यम आहे, मी फक्त माध्यम आहे. MSCBचा वायरमन कसा असतो, तिकडून आलेली MSCBची लाईट तुमच्या घरात फक्त सोडणे, तुमच्या घरात प्रकाश करणे. तो स्वतः जनरेट नाही करत लाईट, तर तो परमेश्वर झाले. मग तुम्ही परमेश्वर नाही, तुम्ही साधे माणूस आहात. तुम्ही एक मनुष्य आहे, तुम्ही जन्म घेतला, तुम्हाला मृत्यू येणार आहे. तुम्ही थोडे दिवस तुमचं तारुण्य आहे, थोडे दिवस तुमची शक्ती आहे, पुढे नाही.
बर.
तर असे भरपूर उदाहरण आहेत. एक बसप्पा वळसंगे नावाचा मुलगा होता. बसप्पा वळसंगे नारायणगाव ते मुंबई बस चालवायचा. आणि एक दिवस त्याचे असे पूर्ण काळे काळे कपडे आणि थोडीशी ड्रिंक घेतलेली, तंबाखू वगैरे खाल्लेला असा तो दवाखान्यात आला. दवाखान्यात आल्यावर तो टेबलवर बसला. तर मला असा राग येतो कधी कधी दारू पिलेल्या माणसाचा. त्या मुलाचं मला एक विशेष वाटलं, तर तो प्रत्येकाला सहकार्य करायचा, तो कुणालाही सहकार्य करायचा. तर तो बसप्पाला एवढंच म्हटलं, बसप्पा तुला चांगला व्यक्ती व्हायचं का, तुला श्रीमंत व्हायचं का? हो गुरु म्हणे. मग म्हटलं उद्या आंघोळ करून पांढरे कपडे घालून ये म्हटलं हॉस्पिटलला. मग तो आला, माझ्या नमस्कार केला मला आणि गेला. दुसऱ्या दिवशी आंघोळ करून आला पांढरे कपडे घालून. त्याला एवढंच म्हटलं, आजपासून दारू प्यायची नाही. या गोष्टीला 10-15 वर्ष झाली, आज थेंब शिवला नाही तो. त्या माणसाच्या जीवनात काय बदल झाला की त्याचा तुम्ही पॉडकास्टवर त्याचा अनुभव तुम्ही घ्या ना.
बरं.
आणि माझ्या बऱ्याच तंत्रशास्त्रातल्या गोष्टीमध्ये कुठं स्मशानात नेलं असेल, कुठल्या एखाद्या फॅक्टरीमध्ये भूत दिसत असेल ते बंद केलं असेल, किंवा एखाद्या ठिकाणी असं पॅरानॉर्मल काही घटना घडत असेल, ते बऱ्याच ठिकाणी होतं माझ्यासोबत तो.
आता तो मनसेचा फार मोठा नेता आहे. मनसे पुणे जिल्हा वाहतूक सेनेचा अध्यक्ष आहे तो.
बर.
पुण्यातले मनसेचे सगळे लोक त्याला ओळखतात. बसप्पा वळसंगे त्याचं नाव.
वा. तुमच्या आयुष्यात हे सगळं करता करता तात्या नावाचे एक तांत्रिक आले होते, त्याबद्दल सांगणार आहात का?
<laughs> तात्या तात्या इतका रंगेल, सॉरी तो शब्द वापरला पण असू द्या, जे काय असेल ते, तात्या इतका व्यक्ती मी नाही पाहिला पुन्हा. तर तात्यावर एक स्पेशल एपिसोड करू.
बर.
आणि तात्यावरचा एपिसोड करताना काही माझे मित्र आहेत त्या घटनेचे साक्षीदार, त्यांचे पण बाईट घ्या तुम्ही.
हा, नक्की.
हा, म्हणजे मी जे गोष्ट सांगतो हे जे सत्य घडलेली आहे चार चौघा समक्ष पुराव्यासह असंच आहे.
हा, पुरावे.
तुम्ही ते ठरवा, ते भूत आहे, प्रेत आहे, हे आहे, ते आहे की नॅचरल झालं ते बघा. एखाद्याच्या आयुष्यात योगायोग एकदाच येतो, सांगून योगायोग कोणाच्या आयुष्यात येत नाही, सांगून योगायोग कोणाच्या आयुष्यात येत नाही.
हम्म. हम्म. तर मित्र हो, बऱ्याच प्रश्नांची उकल झाली असेल, बरेच प्रश्न जे तुमच्या मनात होते त्याची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. आम्हाला कमेंटमधनं बरेचसे प्रश्न आले होते, ते घेण्याचे आम्ही प्रयत्न केले. डॉक्टर साहेबांनी जाता जाता सांगितलं की मला भेटायचं असेल तर फार फोर्स करू नये, आग्रह धरू नये, मला ज्यावेळी वाटेल त्यावेळी परवानगी घेऊन आलात तर ते आणखी चांगलं आहे तुमच्यासाठी पण आणि त्यांच्यासाठी पण. त्यांचं पण काही काही वेळापत्रक ठरलेलं आहे, तर हे सगळं आपण पाळलं पाहिजे. शेवटी जाता जाता विनंती करतो डॉक्टर सरांना की सर, बऱ्याच कमेंट आहेत की आम्हाला डॉक्टरांना भेटायचं आहे, आम्हाला डॉक्टरांसोबत काहीतरी चर्चा करायची आहे, त्यांचा पण काहीतरी आपण एक काहीतरी मार्ग काढू. आणि सगळ्यांचे प्रश्न पण तुम्ही काही कमेंटमध्ये असतील तर सांगत जा, आम्ही ते थेट डॉक्टर सरांपर्यंत पोहोचू आणि निश्चित तुमच्यापर्यंत डॉक्टरांना पोहोचवण्याचा प्रयत्न देखील करू. तर आजच्या पुरतं एवढंच. पाहत राहा Brain Batti.
जय गुरुदेव.